lagnanantar Hoilach Premच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, पार्थ आणि काव्या हनुमंतचा निरोप घेऊन त्यांच्या घराकडून आपल्या घरी जायला निघतात. तेव्हा काव्याला सगळ्या गोष्टी आठवतात की कसं पार्थचं तिच्यासोबत लग्न होतं, कसं पार्थ तिची काळजी करतो. हनुमंत तिला म्हणालेला असतो की हा नवरा तुला मिळाला आहे, ते स्वतःचं नशीब आहे, त्याला जप. ह्या सगळ्या गोष्टी तिला आठवत असतात. तेव्हा ती पार्थला म्हणते, काय हो देशमुख, युनिव्हर्स असा जुगाड करते का सगळ्या गोष्टी घडून याव्यात म्हणून? तेव्हा पार्थला काही कळत नाही. तो म्हणतो म्हणजे? त्यावर काव्या म्हणते, बघा ना, माझी आई आजारी पडली म्हणून तुम्ही मला सोडायला आलात, आता परत घ्यायला आला तर दरड कोसळली, मग आपण एकाच घरामध्ये आपल्याला आसरा मिळाला. ह्या सगळ्या गोष्टी काव्या पार्थला सांगत असते ते आणि म्हणते की दोन व्यक्ती मिळाव्यात म्हणून युनिव्हर्स हवे ते प्रयत्न करतं का? तेव्हा पार्थ म्हणतो, तुमच्या भाषेत हे जुगाड असेल, पण माझ्या भाषेत ते युनिव्हर्सचं काम आहे. 11-11ला मी विश मागतो आणि माझी ती विश पूर्ण होते असा माझा प्रचंड ठाम विश्वास आहे. आता या बाबतीत तुम्ही जुगाड म्हणा किंवा काही म्हणा, पण माझा त्यावर विश्वास आहे.